चवळीची शेंगाची भाजी आणि ज्वारीची भाकरी गरम गरम. बघा माझा मुलगा खातोय. कशी बनली सांगा मला भाजी, कशी बनली?
मस्त चांगलं आहे.
छान बनली, खावा मग आता. नमस्ते मंडळी, welcome back to my new blog. मी काय बनवते बघा, चवळीची शेंगाची भाजी, सुकी भाजी, झणझणीत ते पण. नक्की माझा पूर्ण व्हिडिओ बघा, शॉर्टमध्ये पण टाकणार आहे आणि ब्लॉगमध्ये माझे सगळे रेसिपीचे व्हिडिओ ब्लॉगमध्ये असतात. माझे व्हिडिओ कसे असतात रेसिपीचे नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि माझी मेहंदी कशी आली, मी स्वतः काढलेली आहे, शिकलेली नाही आहे मी, पण घरात बसून टाइमपास करत आहे. नक्की सांगा कसं आहे ते आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि नेहमीप्रमाणे मी सांगत आहे की आई वडिलांची नक्कीच काळजी घ्या. बाय बाय, टेक केअर, तब्येतीची काळजी घ्या. आणि माझा हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा रेसिपीचा. इकडे फोडणी टाकलेली आहे, स्वच्छ धुवून टमॅटो कापलेले आहेत. आता ह्याला कापून मस्त स्वच्छ धुवायचं आणि फोडणीमध्ये टाकायचं. सगळं व्हिडिओ मी ब्लॉगमध्ये टाकणार आहे, नक्की बघा. Bye bye. सात आठ लसणाच्या पाकळ्या, उभ्या मिरच्या कापून घेतल्यात, एक मोठा कांदा घेतलाय. हे सगळं मिक्स करून मी फोडणीमध्ये टाकणार आहे आता. नक्की माझं पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मंडळी. मी फोडणी टाकत आहे आता. थोडीशी मोहरी पण टाकूया, मीठ चवी अनुसार, म्हणजे थोडं टाकलंय मी आता, नंतर परत कमी झालं तर टाकणार आहे. हे लवकर भाजावं म्हणून मीठ टाकलेलं आहे फोडणीमध्ये. छान ह्याला लाल होईस्तर भाजायचं फोडणी. चार टोमॅटो घेतले, याला कापून घेते मी आता. हे लाल होईस्तर हे कापून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये टाकायचं फोडणीमध्ये. मंडळी बघा कसा लाल झालाय कांदा, असं लाल भाजायचं म्हणजे कसं काय होतं, असा कांदा भाजायचा. मिरची पण किती छान भाजले बघा.
आपण वडापाव खातो त्यावेळेस मिरची कशी ला म्हणजे भाजलेली खातो की नाही वडापाव सोबत, तसंच ही उभी मिरची कापलेली आहे आणि असं टाकले मी, कारण मिरची पण आपण खाऊ शकतो. आता मी यामध्ये टोमॅटो टाकणार आहे, टोमॅटो टोमॅटो आणि हे बघा मंडळी, लाल तिखट, हिंग, हळद आणि शहाजिरा मी यामध्ये टाकते. मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याला पाच मिनिटं चांगलं तेल सुटेपर्यंत शिजून द्यायचं आहे, झाकण झाकून. मंडळी हे शेंगदाणे मस्त लाल छान भाजून घ्यायचं. गॅस बारीक करायचं, म्हणजे आत आतून ते सगळे भाजून भाजतात. आणि गॅस फास्ट राहिला ना तर मग वरून वरून दिसतं भाजलेलं, पण आतून भाजत नाही. म्हणून गॅस बारीक करूनच भाजायचं शेंगदाणे. मंडळी हे भाजून झालेलं आहे. आपण एक ताटामध्ये काढून घेऊयात. हे थंड झालं ना मग ह्याला मिक्सीच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं. हे शेंगदाणे मी बारीक नाही करणार, दरदरा करणार आहे, म्हणजे जाडसर वाटणार आहे. हे बघा कसं जाडसर वाटून घेतलंय मी, म्हणजे त्या चवळीच्या शेंगामध्ये खूप छान लागतं असं जाडसर. मंडळी बघूया आता शिजले का टोमॅटो. तेल तर सुटलेलं आहे, अर्ध शिजलंय, अजून थोडं शिजून द्यावं लागेल. अर्धच टोमॅटो शि शिजलेला आहे. आपण हे कूट टाकूया शेंगदाण्याचं. जास्त नाही टाकणार आहे मी, मला आवडत नाही जास्त, थोडंच टाकलंय. मिक्स करून मग याला परत शिजून द्यायचं. याला असं थोडं अजून पाच मिनिटं शिजून द्यायचं, म्हणजे शेंगदाणे पण शिजतील आणि टोमॅटो जे अर्धे राहिले ते पण शिजणार. तेल छान मस्त सुटणार आहे, बघा तुम्ही नंतर. मंडळी छान मस्त कापले. आता दोन तीन पाण्याने याला धुवायचं आणि मग यामध्ये टाकायचं. चला मंडळी बघूया सगळं शिजले का. वाव, मस्त शिजलेलं आहे, तेल पण सुटले, बघू शकता टोमॅटो सगळे शिजलेले आहेत. आता आपण चवळीची शेंगा घालू मध्ये.
या चवळीला मी एवढं शोधलंय, म्हणजे हे कवळे आहेत ना, कवळे असतेत ना तर भाजी छान वाटते खायला. आणि खूप शोधलं आणि जाडसर चवळी असली ना तर मग ते भाजी चांगली नाही लागत. चला आपण फोडणीमध्ये टाकूया आता हे. मंडळी बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसायला लागले ना कलर. अशा पद्धतीने नक्कीच भाजी बनवून बघा. चवळीच्या शेंगाची सुकी भाजी रसा पण करू शकता तुम्ही. तर सगळ्यांची पद्धत वेगळी असते, माझी वेगळी आहे. जास्त गरम मसाला हे काहीच टाकलेलं नाहीये, फक्त कांदा मिरची लसूण एवढं टाकलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं याला. बघू शकता सुकी पण बनवून खाऊ शकता तुम्ही. दोन मिनिटं अजून मी पाणी न घालता याला परतून घेतेय. कशी भाजी बनली नक्की कमेंटमध्ये सांगा मंडळी. आता मी याला शिजण्यासाठी थोडं पाणी घालणार आहे. हे शिजलं ना तर पाणी आटून जातं. मग बघा खाऊन भाजी कशी बनली. अजून कोथिंबीर टाकायची बाकी आहे. झाकण झाकून आता ह्याला दहा दहा मिनिटं शिजून द्यायचं. चला मंडळी बघूया शिजली का भाजी आपली. शिजत आली आहे. थोडं अजून पाच मिनिटं शिजायचं आहे. कशी दिसते भाजी नक्की कस सांगा मला कमेंटमध्ये. आणि खाण्यामध्ये पण एकदम मटणाची गरजच नाही, एवढी छान बनले. आता मी कोथिंबीर आणि कढीपत्ता कापून घेतलेला आहे, ते टाकणार आहे. हे बघा कढीपत्ता कोथिंबीर दोन्ही मिक्स कापून टाकलंय मी. तर मंडळी आपली भाजी रेडी झालेली आहे खायला, या जेवायला. अशा पद्धतीने नक्कीच भाजी बनवून बघा. हे बघा पाणी सुकलेलं आहे, पण मी थोडंसं थोडंसं पाणी टाकणार आहे. थोडीशी सुकी भाजी काढून. माझ्या मुलाला सुकी भाजी आवडते, माझ्या मिस्टरांना पाणी थोडं टाकलेलं ते आवडतं, म्हणून थोडीशी सुकी भाजी काढून मी पाणी टाकणार आहे थोडंसं. अजून पाच मिनिटं. लाईक शेअर सबस्क्राईब करा नक्की. आणि मी आत्ता परफेक्ट भाजी झाली. हे बघा शिजलेली आहे भाजी.
या जेवायला. चवळीची शेंगाची भाजी आणि ज्वारीची भाकरी गरम गरम. बघा माझा मुलगा खातोय. कशी बनली सांगा मला भाजी, कशी बनली?
मस्त चांगलं आहे.
छान बनली? खावा मग आता.